हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं चहा वगैरे? माझी पण झालेली ग्रीन टी वगैरे घेऊन. आणि आता वाजलेले आहेत सहा, सहा वाजले संध्याकाळच्या. आणि म्हटलं पहिला व्हिडिओ बनवावा नाही का, आणि नंतर योगा करावा, परत स्वयंपाक बनवायचा आहे. तर विषय असा आहे की मी काल जो व्हिडिओ टाकला आहे त्याला बऱ्याच जणांनी काळजी घे काळजी घे अशी कमेंट्स केलेली आहे. तर मनापासून धन्यवाद तुमचे. काळजी तर घेतेच आहे आणि घ्यावीच लागणार आहे. आणि <clears throat> भाऊ राहिला प्रश्न, भाऊ असा करू शकतो तर हो, हे माझ्यासाठी काही नवीन नाही आहे, पहिल्यापासून आहे ही हा प्रकार बरं का, की भाऊ असून आणि तो पण सावत्र नाही, सक्का भाऊ आहे. सावत्र जरी असता तरी तरी तो सुद्धा असा वागला नसता, परंतु हा माझा सक्का भाऊ असून ज्याच्या पाठीवर मी पाय देऊन आलेली आहे तोच भाऊ मला समजून घेत नाही, साथ देत नाही आणि माझ्या बाजूने कधी उभा नसतो, सुरुवातीपासून नसतो. आणि त्याच गोष्टीचा फायदा ह्या लोकांनी घेतला. माझे आई वडील तर नाहीच आहेत, परंतु भाऊसुद्धा असा आहे. ह्यामुळेच ह्या माझी लोक मला सपोर्ट करत नाहीत किंवा मला साथ देत नाहीत. त्याच्या मागचं एकमेव रिझन आहे, त्यांना असं वाटतं की जर हिला आपण जवळ केलं, हिला जर आपण साथ दिली, हिच्या जर बाजून आपण हे केलं तर ही उद्या आपल्या इथं येऊन राहील, म्हणजे नवऱ्याला सोडून देऊन ती आपल्या इथं येऊन राहील. हे ह्या कारणामुळे त्यांनी पहिल्यापासून मला सपोर्ट केलेलं नाहीये. की त्यांना असंच वाटत राहिलं की ही लग्नाच्या आधी पण आपल्याकडेच होती. चुलत्या मालत्यांचं सांगते मी, चुलत्या मालत्यांना आता साथ न देण्याचं रिझन त्यांना असं वाटत असेल की लग्नाच्या आधी पण आपण हिला सांभाळले ना, आता बी नवऱ्याला सोडून देऊन येऊन राहील, आपण जर हिला गोड बोललो किंवा हिची बाजू घेतली तर, असं त्यांना वाटत असेल. आणि भावाला पण तसंच वाटत असेल की मी जर हिची साथ दिली, मी जर हे केलं तर ही उद्या सोडून देऊन येईन आणि हे ह्या घरात राहील, असं त्याला वाटत असेल. परंतु अरे तुम्ही तुमच्या बाजूचा विचार केलाय, मी तशी आहे का ह्या ह्या गोष्टीचा तुम्ही विचार केला का? हां, मी तशी आहे का की मी तुमच्याकडे येऊन राहील अशी आहे का मी, किंवा मी अशा गोष्टी कधी केल्यात का? मी अरे एवढं मला मारायचे, त्रास द्यायचे, तरी सुद्धा मी ह्यांच्या दारात गेले ना फ्रेंड्स, तर ह्या लोकांनी मला दोन दिवसामध्ये वापस पाठवलेले. जाऊ दे जा, मग हे हे भांडायचे, नाहीतर जात्रे म्हणायचे. आणि मला नाईलाजानं निर्लज्जसारखं परत घर सोडून गेलेले असताना मला वापस यावं लागायचं. बरेचदा असा प्रकार पण घडलेला आहे.
त्यानंतर मी ह्या लोकांना म्हणजे ह्या लोकांकडनं अपेक्षा सोडून दिली. जर मी चार दिवसासाठी माझे वडील माझ्या लग्नाच्या नंतर गेलेले, तो वडील, आई आधीच गेलेली, परंतु जेव्हा माझे वडील बी गेले होते, माझे वडील मला सोडून गेले ह्या जगातनं, त्यावेळेला सुद्धा दुःखासाठी म्हणून मुलगी माहेरी राहत असते दिवसाचं होईपर्यंत. मी माझ्या वडिलाचं तिसऱ्या दिवसाचं सावडलं की ते घर सोडलं होतं आणि जे सोडलं तर फक्त आणि फक्त परत म्हणजे ते दिवसाचं असतं त्याला गेले होते मजबुरीनं, ती सुद्धा इच्छा नसताना सुद्धा. त्याच्यानंतर जी गेले तिथून मी माहेर सोडून, तर त्यानंतर कदाचित मी तीन ते चार महिन्यांनीच कदाचित मासिक घालायचं असतं मुलीनं एकतरी, म्हणून आम्ही ती एक महिना घालायचा असतो, ती घालायला गेले होते. ती घालून आले, जसं मी ती माहेर सोडले ना त्याच्यानंतर तुम्हाला सांगते डायरेक्ट श्राद्धाला गेले होते. आणि श्राद्धाला सुद्धा मला जायची इच्छा नव्हती, परंतु ते मुलींनी जावंच लागतं असं काही रीत होती म्हणून मला ते जावं लागलं. मा सॉरी श्राद्ध च्या दिवशी मी गेले आणि श्राद्ध झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ते वैकुंठ वैकुंठ श्राद्ध असतं, ते करावं लागतं म्हणून मी एक रात्र राहिले. तो दिवस आणि आजचा दिवस मी परत त्या घरात पाऊल ठेवलेला नाही आणि त्या तिथे मी कधीच गेलेच नाही. त्याला किती वर्ष झाले आता मी एक्झॅक्टली आठवणार पण नाही आहे मला की किती वर्ष झालेत मी त्यांच्या इथं पाऊल ठेवलेलं नाही आहे आणि त्यांचा माझा कुठलाही संबंध नाही आहे. तर माझा भाऊ हा पहिल्यापासून त्या माणसाला सपोर्ट करतो, पहिल्यापासून म्हणतो माझ्या बहिणीला बहिणीचं मला काही घेणं देणं नाही आहे का, तर फक्त त्याच्यासाठी पैसा मॅटर करतो बरं का, तुम्हाला ते पण सांगते, त्याच्यासाठी पैसा मॅटर करतो. त्यानं एक विचार करा की जन्म देणाऱ्या बापाला सुद्धा त्यानं पैसे घेऊन, त्यांचे पगार आले की पैसे घेऊन त्यानं कधीही त्यांना सांभाळलं नाही. पैसे घेऊन त्या माणसाचे हाल हाल करून मारलं, पैसे घेऊन त्या माणसाला भीक मागायला मजबूर केली, त्याच्याकडनं घर बांधून घेतलं, त्या घरात आयुषमध्ये आज ते राहत आहेत. परंतु जर तो जन्म देणाऱ्या आई बापाचा विचार करू शकत नाही तर ही तर बहीण आहे, जर तो बहिणीचा विचार करू शकत नाही तर मी आशा सोडून देते की ती त्याच्या बायको आणि लेकरांचा विचार करत असेल. कारण जो माणूस माणूस मानायच्या लायकीचा नाहीये तो माणसात जमा नाही, हैवान आहे, हैवान माझा भाऊ. का तर ती स्वतःच्या आई आईला आणि बापाला सुद्धा त्यानं सुख दिलं नाही किंवा त्यांना सुद्धा त्यानं सुखाने जगू दिलं नाही.
बहिणीला पण त्यानं जोपर्यंत जवळ होती तोपर्यंत चुलत्या मला त्यांनी सांभाळलं. दोन दिवस असो किंवा एकटी वेगळी राहिली बहीण, एका रूममध्ये बहीण एकटी वेगळी राहिली आणि तिनं किराणा दुकानमध्ये काम करून खाल्लं. बहिणीनं स्वतःचा सांभाळ स्वतः केला, तरी सुद्धा ही माणूस कुठं सुद्धा त्याला वाटलं नाही. तर ते बाकीच्यांचं तर सोडूनच द्या, फक्त पैसा पाहिजे त्याला. पैसा आता तो माणूस पैसा देतो त्याला. तिथे गेले की तुम्हाला सांगते, हा माणूस तिथे गेला किंवा हा त्याच्याकडे गेला, काही कामं असतील तर हे लोक पैसे देतात. आता माझं लग्न सुद्धा ह्या लोकांनी त्या माणसाकडनं पैसे घेऊन मला माझं लग्न केलेलं आहे. ह्यांनी एक रुपया पण खिशातून काढलेला नाही, ह्यांनी त्याच्याकडनं पैसे घेऊन लग्न लावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बी आतापर्यंत बी जी जी काही करतात, माझ्या विरोधात बोलतात किंवा माझ्या विरोधात त्याला सपोर्ट करतात, ते फ्रीमध्ये कधीच करत नाही. हा माणूस त्यांना पैसे देतो, दारू पाजतो, म्हणून हे लोक त्यांचं गुण त्याच्या बाजूनं असतात. आणि मी पण केले, मी पण पैसा दिलाय, सगळं करून बघितले, परंतु माझ्या बाजूनं पैसा घेऊन बी माझ्या बाजूनं उभा राहत नव्हते. का तर फक्त की ही जर सोडून आली तर आपल्या घरात राहील. पैसा घ्यायचा, पैसा घेईपर्यंत गोड गोड बोलायचं, पैसा घेऊन हात पैसा खिशात पडला विषय संपला. अशा जातीचा हा माणूस आहे माझा भाऊ. <clears throat> तो बहिणीचं सुद्धा पैसे, बहिणी आता विचार करा की बहिणीचा त्या माणसानं बाबा बहिणी बहिणीला त्रास दिलाय, आता त्या दोघांचं वेगळं झालं, त्या दोघांचं काही नातं राहिलं नाही, किंवा ते मुलांसाठी काही करत नाही, तो माणूस मुलांचा विचार करत नाही, म्हणून एखाद्या भावाला किती कळवळ वाटली असती, त्याचं तोंड बघितलं नसतं, त्याला दारात उभा केलं नसतं. परंतु हा किती नीच आहे की त्या माणसाला घेऊन राहिला, त्याला खायला पिला करतो आणि बहिणीला प्लॅनिंग करून त्याच्याकडे बोलवतो. <clears throat> हा बहिणीला प्लॅनिंग करून तो त्याच्याकडे बोलवण्याचा प्रयत्न करतो की जेणेकरून दंड दम देता येईल, प्रेशर देता येईल, काहीतरी हे करता येईल आणि हिच्याकडनं ते कामं हे करून घेता येतील, म्हणून त्यांनी त्या माणसाला सपोर्ट केला. आणि ते पण खोटा नाटा. आणि आज बोंबलतोय मला की माझं कशाला नाव टाकली, माझी काही चुकी आहे, ती आप एखादा पाहुणा आपल्या दारात आला तर, अरे बहीण दारात आली तर तू एका दिवसात वापस पाठवलेली आहे, तेव्हा तुला नाही पाहुणी वाटली ती. हां, मी एखादी पोळीला फ्रेंड्स ह्याच्याकडे गेले होते, मी एवढं इथून सगळे त्याच्या लेकरांचे कपडे, माझ्या लेकरांचे कपडे, माझ्या स्वतःसाठी साडी की त्यानं घेतली असं दाखवण्यासाठी एवढं सगळं घेऊन जाऊन, किराणा वगैरे सगळा भरून घेऊन जाऊन सुद्धा ह्यानं मला एका दिवसात तिथून वापस यायला मजबूर केलं होतं. तर माझ्या घरातले लोक, सासरचे लोक मला की एक दिवस सुद्धा भाऊला सांभाळू शकत नाही असं म्हणून मला हे केलं होतं माझ्या घरातल्या लोकांनी. तर विचार करा की हा त्या माणसाला का नाही तसा करू शकला?
पाहुणा ती बरा पाहुणा दिसतो, त्याचं फक्त स्वागत करायचं कळतं, स्वतःच्या बापाचं नाही करायचं कळलं, स्वतःच्या बापाला नीट सांभाळायचं नाही कळलं, स्वतःच्या बहिणीला नीट सांभाळायचं नाही कळत, स्वतःच्या बहिणीचं दुःख सुख दुःख वाटायचं कळत नाही, स्वतःच्या बहिणीला तिचा त्रास दिसत नाही आणि त्या माणसाला मात्र ठेवून घ्यायचं. आणि का तर तो पैसा देणार आहे, ह्याला दारू पाजणार आहे, पैसे देणार, सगळं करणार ना, म्हणून. अरे इतकं पण पैसे पैसे करून मरू नको. मरतानी ना तू जसं बापाला मारलं ना बिना अनापाण्याचं, तसंच तू मरणार. आशा करते की तू खरोखर तुझा मुलगा पण तुझ्यासारखाच निघावा. त्यानं पण तू जी तुझ्या बापासोबत केले ना तीच त्यानं तुझ्यासोबत करावं. फक्त एकच करू नये त्यानं की जी तू माझ्यासोबत केलंय ना ते तुझ्या मुलीसोबत त्यानं करू नये, एवढंच फक्त करू नये, नाही तर बाकी सगळं करावं तुझ्या मुलांनी जसं की तू तुझ्या बापाला केले, बरोबर? तर आशा करते, कारण की ना मी पण एक बहीण होते कुणाची तरी आणि ती परिस्थिती आपलीच माणसं जेव्हा आपलाच भाऊ आपल्याला साथ देत नाही, जेव्हा आपलाच भाऊ आपल्या पाठीशी उभा राहत नाही, आपलाच भाऊ आपलं रक्षण करू शकत नाही, आपलाच भाऊ आपल्या विरोधात उभा राहतो आणि आपल्या विरोधाला सपोर्ट करतो, त्यावेळेला काय फील होत असेल ही एक मी समजू शकते. म्हणून आशा करते की तुझ्या मुलांनी सगळं करावं, पण एक करू नये की त्याच्या बहिणीला कधी दुःख देऊ नये, त्याच्या बहिणीच्या हमेशा दुःखात मागे उभा राहावं, त्याच्या बहिणीला समजून घ्यावं आणि तिच्या त्याच्या बहिणीचा विचार करावा. एवढी आशा मी नक्कीच करेल देवाकडे की हो एवढं मात्र ठेव, कारण की ना ज्या परिस्थितीमधून मी गेले मला नाही वाटत की माझ्या त्याच परिस्थितीमधून ही जावी. म्हणून मी परवा सुद्धा माझा पैसा खर्च केला आणि माझा पैसा मी लॉसमध्ये घालवला, त्याचं मला एवढं काही वाटत नाही. फक्त आणि फक्त त्या मुलीसाठी घा केलं होतं मी, का कारण की मला असं वाटलं यार की जे माझं घड झालंय माझ्या आयुष्यामध्ये ती त्या मुलीसोबत होते, म्हणून मी तो विचार केला होता आणि मी यायचा निर्णय घेतला होता. परंतु त्या फक्त मुलीसाठी, बाकी काहीच नव्हतं. आणि मला वाटत होतं कुठेतरी की त्या मुलीसोबत खरोखर काहीतरी करणार आहेत हे. माझे पैसे गेले, ट्रॅव्हल्सला जेवढे दोघांचे तिकीट बुक केले होते ते पैसे गेले, किंवा माझी धावपळ झाली, सगळं झालं. परंतु कुठंतरी मला समाधान वाटतंय की मला शेवटच्या क्षणाला का होईना पण देवानी मला जे पुढं काही हे होणार होतं की ते घडू नाही दिलं. पण एवढं मात्र खरं आहे की जेवढी माझ्या मुलाच्या नजरेत थोडी तरी तुमची काही होती ना, तेवढी दोघांची पण दोघांची पण सांगते, माझ्या मुलाच्या नजरेतून तुम्ही पूर्णपणे उतरलेले आहेत. तो मला म्हणतो की मम्मी मेलं तरी त्यांच्या मातीला तर जायचं सोड, पण तो आता कधी नाव सुद्धा नाही काढायचं त्या लोकांचं.
कारण ना त्यानं मी आतापर्यंत ती लहान लहान होते तोपर्यंत त्यांनी सगळं फक्त नुसतं हे केलं होतं, पण काल सगळंच काल सॉरी म्हण काल म्हणण्यापेक्षा ह्या चार पाच दिवसापूर्वी जे काही घडलं ना ते सगळं कॉल पण त्याच्यासमोरच मुलीचा आला होता. त्याच्यानंतर मी किती धावपळ केली सगळं त्यांना बघितलंच होतं, मी काय काय केलं त्यांना सगळं बघितलं होतं. आणि शेवटचं सुद्धा म्हणजे ते फोन सुद्धा त्याच्यासमोरच झाले होते सगळे. त्याच वेळेला त्याला कळलं की हे काय लायकीचे आहेत म्हणून. तरी पण सांगते की तुम्ही जे काही केलं, काय करण्याचा प्रयत्न करत होता त्याच्यात तू गुन्हेगार कसा नाही असा म्हणतोस आणि माझं कशाला नाव टाकलं, मला मला हे कर नाही का, ते लोक मला बोलवत आहेत सारखं, ते लोक तक्रार पुढे नेणार आहे, नेऊ दे ना, मला पण तेच पाहिजे, मला पण तेच पाहिजे, तक्रार ते पुढे गेलीच पाहिजे आणि ते कोर्टात गेली पाहिजे ती केस सुद्धा. का माहितीये का, माझे पैसे गेले तर गेले, पण मला आता तुला पण तुझे पण पैसे घालवायचे, माझ्याकडे पैसे नाही आहेत आणि मा मी कुठं केस केस खेळत बसणार आहे, तुलाही जहागीरदारी नाही वगैरे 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 असं सगळं बोलत होता. तर हे बघ, मी जहागीरदारी नाही आहे, कष्ट करते, परंतु तुमच्यासारख्यांना धडा शिकवण्यासाठी मी जहागीरदारपणा करा करायची गरज पडली ना तरी करेल. का माहितीये का की कमीत कमी माझ्या मनाला समाधान राहील की ज्यांनी ज्यांनी मला एवढे वर्ष, माझ्या आयुष्याचे फक्त दहा वर्ष माझे आई वडील होते त्यावेळेलाच माझ्या सुखसमाधानाने गेलेले आहेत. त्याच्यानंतरचे जेवढे बी माझे तीस वर्ष आहेत का नाही, तुम्ही मला टॉर्चर केलेलं, त्रास दिलेला, सगळं केलेलं, ह्या गोष्टीचा कमीत कमी न्याय तरी होईल माझ्यासोबत की तुमचे पैसे जातील, तुम्हाला मानसिक त्रास होईल, तुम्हाला सगळं होईल, तो जो न्याय भेटेल ना तो मला माझ्या तीस वर्षाचा न्याय मला भेटेल. कारण की तुम्ही मला तीस वर्ष कसं यूज केला, कसा फायदा घेतला, किती त्रास दिला, मला प्रत्येक गोष्टीला तरसवलं, माझं माहेर माहेर म्हणलं तर मला तरसवलं, माझं बाप बाप म्हणलं तर मला तरसवलं, तुम्ही एक दिवसाचं मला सुख घेऊ दिलं नाही तुम्ही माहेरचं, हं? एक दिवसाचं मला कुणाचं सुख घेऊ दिलं नाही तुम्ही. आणि ना मला सासरमध्ये सुख होतं ना माहेरमध्ये सुख होतं, तर त्याचा हिशोब तर कमीत कमी तुला तर द्यावाच लागेल. मग हा न्यायच आहे ना. तू जर त्याला साथ दिली नसती, तू जर ते कुठे केले नसते तर मी ही केलंच नसतं. आणि जे काही झाले ते फक्त आणि फक्त तुमच्या नशिबाने, तुमच्या चुकीमुळं झालेले. कारण तुम्ही ते चुकीचं मला हे केल्यामुळं चुकीचा फोन करायला लावला, मग तुमच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचंच होतं म्हणून मी ते केलं होतं. मग ते केलं पण त्याच्यात तुम्ही दुसऱ्या गुन्ह्यात पण सापडलात, मग त्याच्यात मी काय करणार आहे? आ तुम्ही स्वतः तिथं कबूल केले ना की आम्ही खोटं बोललो होतो. ह्या गुन्ह्यातनं वाचण्यासाठी ह्यांनी हा हा गुन्हा त्यांनी कबूल केला काय की मुलीचं लग्न लावून अठरा वर्षाची नसताना लग्न लावून देण्या देण्यात येत आहे असा कॉल केला. त्या गुन्ह्यातून सुटण्यासाठी ह्यांनी हा गुन्हा कबूल केला. म्हणजेच ह्यांच्या तोंडून देवानी खरं काढून घेतलं का नाही? मग आता ही कुठला ना कुठला गुन्हा ह्यांच्यावर दाखल आहेच ना. हं आणि राहिला प्रश्न, का तू नव्हता का? तूच तर तुझ्या मुलीला फोन करायला लावलास ना, मग तू कसा काय गुन्हेगार नाहीये? तूच तर त्या माणसाला थांबवून घेतलं, तूच तर त्या माणसाला सपोर्ट केला, तूच तर त्या माणसाला माणसाला प्लॅनमध्ये सामील झाला. उद्या जर मला तिथं तुम्ही ही केलं असतं, बोलवलं असतं, माझ्यासोबत काही कमी जास्त, मी एकटीच तिथं मला कोण सपोर्ट करायला येणार आहे, ही करणार आहे, आणि मी तिथं काय करू शकणार होते आल्याच्या नंतर जर तुम्ही मला घेरा घातला असता तर. ह्या पुढं आता हात जोडून कधी विश्वास नाही ठेवणार मी. खरी जरी तुमच्यावर त्या लांडग्यासारखी जरी वेळ आली ना, लांडग्याची गोष्ट आहे, लांडगा आला लांडगा आला असा मजाक करणारा व्यक्ती तो शेवट लांडगा आला, सगळ्या बकऱ्या खाऊन गेल्या तरी सुद्धा त्याला त्याच्यावर विश्वास ठेवला नाही. तशी गत जरी तुमची झाली ना तरी मी आता तुमच्यावरती विश्वास ठेवणार नाही. आणि श कधीच नाही, कधीच नाही. एक ती मुलगी अक्षरशः फोनवरती माझ्यासोबत मला माझ्यासाठी काहीतरी कर आत्या म्हणून रडत होती आणि वाचव मला एवढं वाक्य बोलत होती, म्हणून माझं कुठेतरी मन ही झालं होतं. आणि ही मन आहे ना माझं, हीच खूप ह्याच गोष्टीचा तुम्ही माझा आत्तापर्यंतचा फायदा घेतलेला आहे की ही कुठं पगळती आणि ही कुठं काय करू शकते ही तुम्हाला माहिती आहे. नाहीतर ही हा गेला म्हणून जरी फ्रेंड्स मला फोन आला असता ना, कोण माझा भाऊ, माझा भाऊ ह्या जगातून गेलाय म्हणून जरी मला मला फोन आला असताना तरी सुद्धा मी गेले नसते आणि विचार केला नसता. आणि हे त्यांना माहिती होतं, म्हणून त्यांनी असं हे करण्याचा प्रयत्न केला. कारण मी त्याला पहिलं जेव्हा आम्ही बोलायचो बोलायचे ना त्यावेळेला मी हमेशा मी त्या दोघांना सांगायचे की जी तुम्ही माझ्यासोबत केले ना ती जर हिच्यासोबत केलं तर मी तुम्हाला दोघांना पण सोडणार नाही नवरा बायकोला, असं म्हणायचे. हिचा अठरा वर्ष झाल्याशिवाय पुढं बी तिला शिकायचं असेल तर शिकल्याशिवाय हे नाही करायचं, तिचं लग्न नाही करायचं, आणि ज मग कोण पैसे लावणार आहे असं म्हणायचं ना तो, तर मी म्हणायचे त्याला तिच्या शिक्षणाचा खर्च मी करल, परंतु तिला शिकवायचं, कारण माझं अर्धवट राहिले राहिलं त्यामुळे मला पुढे किती प्रॉब्लेम आले, त्रास झाला, ही केलं. आणि एकदा संसारात पडल्यानंतर परत शिक्षण करणं खूप अवघड असतं, एवढं डिटेल्समध्ये शिक्षण होत नाही संसारात पडल्यानंतर, म्हणून मी त्याला बोलायचे. तर त्या गोष्टी त्यांनी डोक्यात ठेवून त्या गोष्टी केल्या की ही अशी आहे. आणि मला म्हणतो की माझं असं मी असं माझ्यावरती अशा केस झाल्यानंतर उद्या भविष्यात माझ्या मुलीचं लग्न व्हायचं आणि कसं म्हणाय मला लोक माझ्या मुलीला लोक नवरा देतील आणि काय तुझ्या घरची सून करून घेतील. बघा आता, म्हणजे माझा बाप बापाला भीक मागायला लावली तुम्ही. आता राहिली साहिली तुझी पोरगी आमच्या घरात टाकून तुझ्या बायकोसारखीच निघाली किंवा तुझ्यासारखीच नासकी निघाली तर आम्ही बसायचं का भीक मागत? हं? म्हणजे जी आमच्या आईबापांनी भोगलं तीच आता परत आम्ही पण पुढं पण भोगायचं, असं तुझं म्हणणं आहे का?
अरे एखाद्या भिकाऱ्याची करून आणेन मी भिकाऱ्याची, किंवा एखादी व्यवसाय व्यवसाय करत असेल आणि तिच्या पोटी जर जन्माला आली ना तर तिची सुद्धा मी सून म्हणून आनंद आणि स्वीकार करेल त्या पुरीचा सुद्धा आणि सोन्यासारखी सांभाळेल. परंतु तुझ्यासारखी तुझ्या जेलमध्ये दिलेली पोरगी मी नाही सांभाळणार, माझी सून म्हणून नाही आणणार. कारण ना ती कुठल्या जातीचे तुम्ही दोघं पण नवरा बायको आहेत ना, ही मला चांगलं माहिती. तुम्ही माझ्या आईवडिलांसोबत काय केलं, माझ्यासोबत काय केलं, ती पुढं माझ्या घरात करायचे का तुम्हाला? फ्रेंड्स ही मला पहिलं पण म्हणायच्या, म्हणजे कुणाच्या ना कुणाच्या तोंडून सारखं, म्हणजे मोठं घरात कुणी आलं नातेवाईक वगैरे की म्हणायला लावायचं की तुझी तुझ्या पोराला करून घे बरं का, घेशील ना तुझ्या पोराला करून, असं सारखं सारखं मला म्हणायचे. का का तर आहे की तुझ्याकडे इस्टेट भरपूर आहे, दुसरं काहीच नाही, इस्टेट भरपूर आहे बरं का, सुखी राहील ती. अरे ती सुखी राहील पण आमचं सुख हिरावून घेईल त्याचं काय? कारण जसं माझ्या आईबापाचं घेतलं होतं हिच्या आईनं, बरोबर की नाही? हम्म लेकरं आपण, मी म्हणत नाही सगळी लेकरं आईबापाकडनं शिकतात किंवा आईबापाने शिकवलेलं प्रत्येक गोष्ट लेकरं शिकतात, तो विषय नाही. त्या मुलीला मी सरळ सुद्धा करू शकते माझ्या घरात आल्यानंतर, परंतु कशाला हाताने आपल्याला जर माहिती आहे, आपण जर बघितले की बाबा आपण एक काय म्हणतो, एखाद्याची खानदान नाही काढायची मला, कारण त्याच खानदानाची मी पण आहे. परंतु कसं असतंय माहितीये का की तिच्या आईनं जे केले तीच ती पोरगी करेल असं शंभर टक्के तर मी म्हणणार नाही, पण कुठंतरी डाऊट राहतो का नाही तुम्ही सांगा, की ती मुलगी आईच्या हातावर हात नाही मारणार कसं? तिनं स्वतःच्या आज्याला सांभाळ सांभाळायची, माझ्या वडिलाला तिनं घासभर खायला घातलं नाही, माझ्या वडिलाला एक दिवस सांभाळलं नाही, त्या सून म्हणणार मी ना. हं आणि एकुलती एक मुलगा, अहो दुसरा पण मुलगा नव्हता की ती दुसरीकडे जाऊन राहील, त्या माणसाने भीक मागितली. गावामध्ये अशा अशा लोकांच्या ठीक दारांमध्ये उभा राहून भुकीला व्याकुळ झाल्यानंतर ती माणूस चतकुर भाकरी मागायचा. काय वाटत असेल मला सांगा तुम्ही. आणि मी ह्याची मुलगी करन, हा म्हणतो की माझ्यावरची केस नाही काढून घेतली तर तुलाच तू त्या तुझी सून म्हणून करावी लागेल तिला. काय माझं अडलंय खेटर का मी करन? मी काय लिहून दिले का तुला की मी तुझे तुझी मुलगी करन म्हणून? काय गरज नाहीये मला. मी अजून बी सांगते, एखाद्या भिकाऱ्याची, एखाद्याच्या कुठली पण उचलून आणेन, कुठली पण उचलून आणून तिला मी सोन्यासारखी सांभाळेन, परंतु तुझ्या मुलीला स्वप्नात सुद्धा मी विचार करू शकत नाही तुझ्या मुलीचा. कारण ना आपण मी म्हणते चल तिची आई तशी असली तर ती बापावर गेली असती, परंतु तुम्ही दोघंही नीच आहेत नवरा बायको, तुम्ही दोघंही टाकून दिलेले आहेत. तुम्ही स्वार्थी, पैसा, तुम्हाला कुणाचं काही घेणं देणं नाहीये, तुम्ही पैशाच्या मागे लागलेले हापापलेले कुत्रे आहेत तुम्ही.
तशीच जर ती पोरगी असेल तर आमच्या माझ्या माझा मुलगा खूप सरळ आणि साधा आहे, तर माझ्या मुलाचं आयुष्य मला बरबाद नाही करायचं. आणि राहिलं माझं माझं किती दिवस राहिलेले तर मी जगल ना जगल त्याचा विषय नाही, पण मला एक मुलगी पण आहे. जर माझ्या सारखीच हालत तिची केली तुझ्या पुरीनं तर काय करायचंय मला? म्हणून मला तुझ्या घरातनं तुझी मुलगी काय मुलगा काय कुणाचंही घेणं देणं नाहीये इथून पुढं आता. आणि तिचं होईल ना होईल, हे बघ, तुमचे कर्म चांगले असले ना तर तिचं नक्कीच चांगलं होईल. तुमचे कर्म चांगले नाही आहेत हे तुम्हाला माहिती आहे, म्हणून तुम्हाला माझ्या गळ्यात मारायची का तर त्याला माहिती आहे काय का असं ना आहे. बहीण कशी आहे माहिती आहे, बहीण ती राग ठेवून तिला तसं वागवणार नाही. परंतु नाही, मला ते राग ठेवायचा किंवा ना ठेवायचा तो विषय वेगळा राहिला. मला तुझ्या घरातली तुझी मुलगी नाही पाहिजे आणि तू त्या केसमधून सुटायचे काय करायचे ते तुझे तू ठरव. तू त्याला म्हण आता की तुझे पैसे भर किंवा तुझे तुझ्या तुझा वकील वगैरे त्यालाच लावायला सांग, मला नको सांगू. मी तर वापस घेणार नाहीये ती केस. आणि म्हणे आम्हाला वाटलं नव्हतं तू येशील असं वाटलं होतं आणि तू तर आमच्यावरती तू तर तिथूनच केस करून बसली. मी जर जाऊ शकत नव्हते तर तिला वाचवण्यासाठी मला काही ना काही करावं लागत होतं का नव्हतं, तुम्हीच सांगा. हा, अरे एखादा दुश्मनाचं जरी असतं आणि ते त्यांचा जरी मला असं कॉल आला असता तरी सुद्धा मी केलं असतं. ही तर माझ्या घरातली होती आणि तिच्यासाठी मुलगी म्हटलं की माझा जीव तुटतो फ्रेंड्स, खरंच खरोखरच तुटतो. कुणाची का असं नाही, एक मुलगी आहे. कारण ना मला असं वाटतं नको यार वाटोळ व्हायला आणि आपल्यासारखं कुणाचं व्हायला नको. हा राजा जरी असला, समजा तो मुलगा राजा जरी असला तरी पण नको, कारण एक वय असतं, ते जे प्रत्येक गोष्टीला एक वय असतं. शिक्षण हे ते किती महत्वाचं आहे ना हे मी खूप चांगल्या पद्धतीने ओळखू शकते. आणि शरीरसुद्धा खूप स्ट्रॉंग राहणं माझे, मला तीस पंचवीस पंचवीस नंतरच तुम्हाला सांगते मला इतक्या शरीराच्या वेदना सुरू झालेल्या आहेत. का तर लग्न लवकर, त्याच्यानंतर लेकरं लवकर, आणि लेकरं लवकर झाले त्याच्यानंतर परत आई आई नसल्यामुळं डिलिव्हरी मध्ये मला इथंच राहावं लागलं. बाराव्या दिवशी थंड पाण्यात हात घाल, हे कर, कामं कर, सगळं कर. त्यावेळेला काय वाटलं नाही. आज मला पंचवीशी नंतर इतका त्रास झालाय तर आज माझी परिस्थिती अशी आहे, तुम्हाला सांगते, माझ्या घरातल्या लोकांना माहिती आहे. माझा मुलगा बोलत असतो मला, मी उठले ना तर फ्रेंड्स मी खोटं नाही बोलत तुम्हाला सांगते, मी जर जास्त वेळ जमिनीवर बसलेली असेल आणि काय करत असेल, भाजी वगैरे निवडत असेल ना, तर उठले तर लवकर मला सरळ होता येत नाही, सरळ असं उभा राहता येत नाही. माझी कंबर अशी इतकी ही होऊन जाते आणि मी वाकडी वाकडी चलत असते किंवा वाकून अशी चलते तर हसतो माझा मुलगा.
काय ज्याचं त्याला माहिती असतं. महिलांचं दुखणं फक्त महिलांनाच माहिती असतं, महिलाच समजू शकतात. मी ती माझ्या शरीराची सगळी वाट लावून घेतली, आयुष्याची वाट लावून घेतली, बरबादी झाली माझ्या. त्यावेळेला जर मी थोडंसं वय जास्ती असतं, शिकलेली असते, नॉलेज असतं, तर मी तुम्ही सांगा नसतं का म्हटलं की नाही मला आत्ताच नाही लग्न करायचं, एखादं दुसरं स्थळ बघा वगैरे. जसं घरातल्यांनी करून दिलं, आप काय म्हणतात आपलं ओझं दुसऱ्यावर फेकून दिलं, तसंच राहिले, लटकत राहिले, ही करत राहिले आणि आतापर्यंत निभवत राहिले. हां राहिलेच की किती का वर्ष असताना दोन लेकरं होई होऊन एवढे ही होईपर्यंत त्याच्यासोबत राहिले का, तर फक्त आणि फक्त की आई वडील नाही आणि भाऊ चांगला नाही. तर मग तुम्हीच सांगा, हेच ही माझ्या जी आहे की माझ्या शरीर असं झाले आणि तेच कमी वयात लग्न झाल्यानंतर मुलं होतात, हे होतात आणि परत सगळं आयुष्यही होतं, ही मला माहिती, म्हणून मी त्या गोष्टी करायला गेले होते. बाकी काहीच नव्हतं, मला ना त्याचं तोंड बघायचं होतं ना काहीच करायचं नव्हतं. आणि मला बोलतो मुलगी तुलाच घ्यावी लागन सून म्हणून करून. अरे असं काही नसते, कितीतरी बाप गुंड येतं, त्यांच्या काही पु पुरी बसून राहिलेल्या नाहीयेत, केलेत कोणी ना कोणी करतच असतं. पण तुझ्यावर तर कुठं एकच केस पडली, त्याच्यात कुठं तू लागला, तुझं मरायला लागलास का लगी? आणि ती जर तू केलंच नसतं, त्याला सामील झालंच नसतं तर ती बी झाली नसती का? मी तुला ह्याच्या आधी पहिल्या कुठल्या केसमध्ये अटकवलंय का? फ्रेंड्स, माझ्या चुलत्यांवर वगैरे सुद्धा मी ही केलेलं आहे की ह्यांनी माझी जबरदस्तीनं फसवणूक करून लग्न लावून दिलेलं आहे म्हणून केस आहे ह्यांच्यावरती, आणि खरंच आहे. कारण ह्या लोकांनी मी नको म्हणत असताना त्या माणसासोबत माझं ह्यांनी लग्न लावून दिलं होतं आणि त्यावेळेला माझं काहीच वय नव्हतं, चौदा वर्षाची असेल मी, त्यावेळेला ह्यांनी माझं लग्न लावून दिलं त्या माणसासोबत नाबालिक असताना. तर मग ह्यांच्यावर मी त्यावेळेला सुद्धा ह्यांच्यावर सगळ्यावर राहतं, पण मी माझ्या भावाला नव्हतं हे केलं का, तर जाऊ दे मग. मग देव कुठं ना कुठं कुठं ही करतच असतो, खड्डा खांदून ठेवतच असतो. तू जर माझ्यासाठी खड्डे खांदशील ना तर त्या खड्ड्यात तुलाच पडावं लागतंय. तसं तू ह्या वेळेला झालेलं आहे तुझं, आणि तू पडलेला आहे स्वतःहून, तर पड आता तसाच, मला काही फरक पडत नाही आणि मला परत फोन करायचे नाही आणि मला तुझं घराणं गायचं नाही आणि तुझ्या मुलीला, तुझ्या बायकोला, तू कुणालाही मला फोन करायला लावला जसं समजलं तर दुसरी केस मी तुझ्यावरती परत टाकून देईन की मला कॉल करून ही करतात म्हणून. लक्षात घे, परत सांगतीये, तुझ्या घरात तुझ्याबद्दल मला कुणीही तुझ्या घरातून कॉल नाही केला पाहिजे. तर फ्रेंड्स, भाऊ तुम्ही म्हणता ना भाऊ असून तर नाही, हे पहिल्यापासून आहे. भाऊ असून तो कधीही भावासारखा माझ्यासोबत राहिला नाही, कधीही त्यानं माझे त्याचं कर्तव्य निभावलं नाही कधीही. मी लहान असून विचार करा, मी लहान असून माझ्याकडून अंडरवेटला सुद्धा ह्यानं पैसे घेतलेले आहेत, विचार करा.
असा असा हा भाऊ आहे आणि कमवायची ह्याची बायको बी आणि हा बी. परंतु मी गेल्यावर ह्यां- ह्यांना अं, मला ही नाही, मला ती नाही, पैसे घ्यायचे आणि शेवट पर्समधून सगळे पैसे चोरून घ्यायचा. हा मला येताना इतकं मुश्किल करायचं की मला दुसऱ्यांना भीक मागायला लावायचा. मला तिकीटला सुद्धा पैसे ठेवत नव्हता हा रिटर्न जायचं म्हणलं तर. मी एक ते दोन वेळा माझ्या मैत्रिणीकडनं उसने पैसे घेतलेले आहेत आणि तिला नंतर दिलेले आहेत पैसे. असं करत होते हे लोक माझ्यासोबत. तुम्ही सांगा भाऊ, अहो ही मला कालच्या कारणामुळे तुम्हाला उल्लेख करून सांगावं लागले की तुम्हाला समजणार नाही मी कुणाबद्दल बोलते म्हणून भाऊ म्हणली, नाहीतर हा भाऊ म्हणायच्या लायकीचा आहे? तुम्ही सांगा, आहे का? जो बहिणीला भीक मागायला लावतो तिकिटाला वापस जाण्यासाठी, चोऱ्या करतो बहिणीच्या, बहिणीचे पैसे खातो, बहिणीकडनं अपेक्षा ठेवतो की बहिणीने ह्याचं घर चालवावं आणि हा भांगड्या भरून बसवू द्या. बायकोच्या सुद्धा जीवावर जग जगणारा माणूस हा. बेवडा पिऊन पडतो कुठं बी आणि बायको ह्याची काम करते आणि घर चालवते. विचार करा. उगं तिच्या आईवडिलांचं घरचं अं, शेती वगैरे आहे, चांगलं आहे म्हणून ती शेतातलं धान्य पुरवतात आणि ही बाईवरचा खर्च चालवती कामाला जाऊन. इतके इतका टाकून दिलेला आहे हा. म्हणून मी भाऊ म्हणले तुम्हाला कळावं म्हणून, नाहीतर मला ना ती सुद्धा बोलायची इच्छा नव्हती. इतका ही नालायक नीच माणूस आहे. आणि सावत्र असता तरी सुद्धा तो चांगला वागला असता. हा सक्का भाऊ असून असला नीच आहे, विचार करा. आणि हे मी आश्चर्य वाटण्यासारखं काही नाही हा फ्रेंड्स. ही जे जे लोक बघतायत ना किंवा माझे तिथले जवळचे लोक आहेत ना, त्यांना नक्कीच माहिती की जे काय आहे ते खरं आहे का नाही. कारण ना ह्यांनी स्वतःच्या जन्म देणाऱ्या बापाला सुद्धा हाल हाल करून मारले, हं? बिना अना पाण्याचा हाल हाल करून मारले. मी तर त्याच्यासाठी चिल्लर आहे. कोण बहीण? कशाचं काय घेता, जन्म देणाऱ्या बापाला सोडलं नाही, ही तर बहीण आहे, बरोबर की नाही? तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ खूप मोठा होत आहे, बोलायला खूप काही आहे, निघायला की खूप काही निघतं, परंतु चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपापली काळजी घ्या. Bye bye.